याविषयी प्रफुल्ल कदम या कार्यकर्त्यांना निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. मग काय हो, तेच ते सुरुवातीला वेळ काढूपणा करण्यात आला. मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रातील राजकारणाची एकूण चर्चा आपण जी काही खरं तर म्हणजे गेल्या 5-6 महिन्यापासून विधानसभेची निवडणूक झाल्यापासून जे काही पाहतो आहे याच्यामध्ये महाराष्ट्राच्या भल्याचं, महाराष्ट्राच्या विकासाचं, सर्वसामान्याचं कोणालाही काही देणं घेणं नाही हे आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्राचं सरकार असो किंवा मग दिल्लीतलं सरकार असो, जनतेच्या हिताच्या विषयापेक्षा यांना पक्षीय राजकारण करण्यात ज्याला त्याला रस आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणात बघा, गुंडासारखी मारहाण करणारे, मावाल्यासारखं वर्तन करणारे ते आमदार आणि काही मंत्री वादग्रस्त ठरलेले आहेत आणि त्याची मोठ्या प्रमाणात चर्चाही सुरू आहे. म्हणजे बघा, त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी देखील होत आहे, पण तसं घडताना दिसत नाही आणि ते घडणारही नाही हे मात्र आता दिसून गेलं आहे. अहो, एकीकडं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा सगळा गदारोळ सुरू असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पद धोक्यात येताना दिसत आहे मित्रांनो. आणि यासाठी सोलापूर जिल्ह्यातल्या एक कार्यक्रमाचं निमित्त झालेलं आहे, तो कार्यक्रम केंद्रस्थानी आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पंतप्रधान पद आणि त्यांचं लोकसभेचं सदस्यत्वही रद्द करण्याची मोठी मागणी काँग्रेस पक्षानं केली आहे. बघा, म्हणजे 2020 सालचं हे प्रकरण आहे, त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे अशा प्रकारचा हा दावा आहे. पृथ्वीराज चव्हाण काय म्हणाले बघा, 28 डिसेंबर 2020 रोजी सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, तत्कालीन रेल्वे मंत्री, कृषी मंत्री यांनी सांगोला ते पश्चिम बंगालमधील शालीमार या किसान रेल्वेच्या 100व्या गाडीचा शुभारंभ केला. आणि बघा, यावेळी महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुरू होत्या, पश्चिम बंगालमध्ये विधानसभेच्या निवडणुका सुरू होत्या. हा कार्यक्रम सांगोल्यातला देशभर टीव्हीवर प्रसारित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी निवडणूक आयोग, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन यांची सुद्धा कसलीही कोणतीही कशाचीही परवानगी घेण्यात आलेली नव्हती. याविषयी प्रफुल्ल कदम या कार्यकर्त्यांना निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. मग काय हो, तेच ते सुरुवातीला वेळ काढूपणा करण्यात आला, पण शेवटी आचारसंहिता भंग झाल्याचं मान्य करीत केवळ रेल्वे प्रशासनाला फक्त समज दिली गेली.
या प्रकरणी सरळ सरळ कायदा धाब्यावर बसवण्यात आलेला आहे आणि हे सगळं काही स्पष्ट दिसत असताना सुद्धा नरेंद्र मोदी यांच्यावर कारवाई केली जात नाही असं देखील ते म्हणाले आहेत. आता या प्रकरणी तक्रार करणारे प्रफुल्ल कदम यांनी आचारसंहिता कशी भंग झाली याची माहिती सगळे नियम आणि कायद्यानुसार दिली. निवडणूक काळामध्ये मतदारावर प्रभाव पाडण्याचा हा प्रयत्न असून आदर्श आचारसंहितेचा अगदी उघडपणे भंग केलेला असल्यामुळं नरेंद्र मोदी यांचे लोकसभा सदस्यत्व पद रद्द करण्यात यावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. म्हणजे या प्रकरणी खरं तर काँग्रेस उच्च न्यायालयात सुद्धा आता जाणार आहे, म्हणजे त्यांनी तसं सांगितले आहे. कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही, मग निवडणूक आयोग मोदी यांच्यावर कारवाई का करीत नाही असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारलेला आहे. काँग्रेसनं केलेली ही मागणी कितीही रास्त असली तरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कारवाई होईल असं कोणाला वाटत नाही. तुम्हाला तरी वाटतं का? अहो, व्हायची असती तर ते आधीच झाली असती ना. भारताच्या निवडणूक आयोगाबाबत लोक काय काय बोलतात हे आपण ऐकत असतो मित्रांनो. काँग्रेसने केलेली ही मागणी काही तशी पाहिली तर मोघम स्वरूपाची नाही. अहो, तारीखवार नेमकी घटना आणि पुराव्यासह त्यांनी हे सगळं मांडलेलं आहे, पण सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. चालेल का या सत्तेपुढं असं कोणाचं शहाणपण? तुम्ही सांगा मित्रांनो, काय म्हणाल तुम्ही? आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आपल्याकडून जरूर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.